सर, कालचं याचं काय? काल रात्रीचं गॅसचं याचं आपण गेलो होतो स्पॉटला असं कळलं.
कुठलं?
पारोळा, पारोळा स्पॉटला.
मी नाही गेलो.
अच्छा, कोण गेलो होतो मी इथनं?
ॲडिशनल SP सकाळी जाता तिथं आलं, जाऊन आलो, व्हिजिट करून आलो. ती काढणार आहे मग पूर्णपणे उचलून तिकडे ठेवायचं. ही मागे ये. ते दगड सारखं वाटतं नाही?
अरे नका ते त्या बसू.
सांगणार, आज रामानंद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही चोरांना ताब्यात घेतलेला आहे, मुद्देमाल देखील ताब्यात घेतलेला आहे.
रामानंद पोलीस स्टेशनचं डिटेक्शन स्टाफने 2 टोलींना पकडण्यात आलेलं आहे. एक टोलीतलं एका माणसाला पकडलं आहे, त्याचं नाव आहे सागर शिवराम डोईफोडे. त्यांच्याकडनं 6 गुन्हे घरफोडीतले गुन्हे उघडकीस आणलेले आहे आणि त्यांच्याकडं 10 तोले सोने म्हणजे 100 ग्राम सोने आणि 650 ग्राम चांदी जप्त करण्यात आलेलं आहे. आणि तसंच दुसऱ्या टोलीमधल्या 4 आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. 4 आरोपींचं नाव आहे नितेश जाधव, दीपक विनोद अडाले, रवी भगवान सोनवणे, अनिल उर्फ मारी भगवान सोनवणे असे 4 आरोपींना अटक करण्यात आलं. 4 आरोपींकडनं 2 घरफोडीतलं गुन्हा उघडकीस आणलं आणि त्याच्याकडनं LED TV आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. एकूण सर्व मिळून 8 लाख रुपये किमतीचं सोने, 60,000 रुपयाचं चांदी आणि 10,000 रुपयाचं LED TV आणि इतर वस्तू जप्त करण्यात आलेलं आहे. ही जे आरोपीचं विरोधात जुने गुन्हे देखील आहेत आणि एका आरोपींच्या विरोधात जे नितेश जाधव आहे, MPDA कारवाई करण्यात आलं होतं. आत्ताच ऑक्टोबरमध्ये तो बाहेर पडला होता. बाहेर पडल्या पडल्याबरोबर तो घरफोडी करायला लागलेला आहे. आपण नेहमी जे गुन्हेगारांना चेक करायचं आमचं अभियान चालू आहे, ते चेक करत असताना म्हणजे ही गुन्हे उघडकीस आलेलं आहे.
तर आरोपींकडून काही आणखी इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता?
ही प्रयत्न चालू आहे. आणखीन काही इतर गुन्हे इतर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं काही उघडकीस येतील का त्याचे प्रयत्न चालू आहे.
Thank you sir.